Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर. तपोवन रोडवरील बालघर प्रकल्प येथे आज बालघर प्रकल्प श्री रामकृष्ण विवेकानंद सेवा समिती आणि doctor Tamboli retina super speciality centre यांच्यातर्फे आज उपेक्षित मुलांचे डोळे तपासणी व उपचार शिबिर घेण्यात आले. माननीय युवराज गुंड यांनी या मुलाची पार्श्वभूमी सांगून त्यांच्यासाठी संस्था आणि शाळा कशा प्रकारे चालवली जाते याची माहिती दिली. यातील काही मुले अनाथ तर काही मुलांचे वडील तुरुंगात किंवा आई मानसिक रुग्ण अशा परिस्थितीतील मुलांना या संस्थेचा आधार असतो. ही संस्था या मुलांच्या शिक्षणासाठी व त्यांच्या संस्कारासाठी खूप प्रयत्न करते. आजच्या डोळे तपासणी व उपचार शिबिरामध्ये डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी मुलांना डोळ्याची काळजी कशी घ्यायची, स्वच्छता कशी पाळायची, डोळ्यांचे आजार लवकर कसे ओळखायचे याविषयी माहिती दिली. डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी या सर्व पन्नास मुलांची डोळ्यांची सर्वंकष तपासणी तसेच रंग आंधळेपणाचीही तपासणी केली. त्यांनी या मुलांचे उपचार आणि पुढील तपासण्या मोफत करण्याचेही आश्वासन दिले. दिघे गुरुजींनी रामकृष्ण संस्थेतर्फे या मुलांच्या संस्कारासाठी केलेले प्रयत्न यांची माहिती दिली. या कार्यक्रमाला डॉक्टर सुचित तांबोळी व सौ नेहा तांबोळी उपस्थित होते. त्यांनी या मुलांचे बुद्ध्यांक चाचणी तसेच त्यांचे उपचार चिरंजीव क्लिनिकतर्फे मोफत करण्यात येतील असंही जाहीर केलं. संस्थेचे काम स्पृहणीय असून या कामासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं त्यांनी सांगितले. Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.